Pombhurna Chandrapur मुख्य मार्गावरील खड्ड्यांवर युवासेनेचा स्ट्रॉंग ॲक्शन, प्रशासन हललं. पोंभुर्णा प्रतिनिधी. पोंभुर्णा ते चंद्रपूर या मुख्य रस्त्यावर पुलाजवळ निर्माण झालेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक, विद्यार्थी आणि रुग्णवाहिकांतील रुग्णांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. या समस्येमुळे परिसरात तीव्र अस्वस्थता पसरली होती. परंतु ही गंभीर बाब युवासेनेचे पोंभुर्णा शहर प्रमुख महेश प्रकाश श्रीगिरीवार यांच्या लक्षात येताच त्यांनी कोणतेही निवेदन न देता थेट सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधला. त्यांनी समस्येचे गांभीर्य अधोरेखित करताच संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित प्रतिसाद देत काम सुरू केलं. सध्या खड्डे बुजवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून अधिकाऱ्यांनी पावसात विश्रांती मिळाल्यावर या मार्गाची संपूर्ण दुरुस्ती करण्याचं आश्वासन दिलं आहे. यावेळी साहिल नैताम, प्रवीण सातपुते, सूरज कावळे, मुकेश ठाकरे, रुणाल गुरुनुले हे शिवसैनिक देखील उपस्थित होते. थेट संवादातून मार्गी लागलेला हा निर्णय प्रशासन जनतेमधील संवादाचा आदर्श ठरत आहे. नागरिकांमध्येही या जलद कारवाईबाबत समाधान व्यक्त केलं जात आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि घडामोडीसाठी आत्ताच आमच्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, जय महाराष्ट्र.